परंतु एकीकडे तुम्ही आम्हाला भाऊ म्हणता आणि दुसरीकडे आमच्याच नेत्यावरती चप्पल फेकून मारता, हे कितपत योग्य आहे? भाऊ भाऊ म्हणायचं आणि पाठीमागून आमच्यावरती पाठीत खंजीर खुपसायचं, हे कितपत योग्य आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर देणं मला अपेक्षित आहे. सर्व dhangar बांधवांनी, सर्व maratha बांधवांनी आणि मनोज जरांगे पाटील यांनी या प्रश्नाचं उत्तर देणं गरजेचं आहे. कारण इंदापूरमध्ये जे काय प्रकार घडला त्यामध्ये भलेही तुम्ही आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही नेत्यांना गावबंदी केली असेल, पण माझ्याही ऐकण्यात आलंय आणि कानावरती असं आलंय की बाबा या महाराष्ट्रामध्ये 700 का 800 किलोमीटर काहीतरी एक हे घेण्यात आली आहे यात्रा, मग त्यांना महाराष्ट्रातून कुठेच गावबंदी नव्हती का? जे कोणी नेते असतील ज्यांनी आज महाराष्ट्रामध्ये maratha बांधवांना त्यांच्या आरक्षणापासून वंचित ठेवलं आहे, त्यांची 700 ते 800 पदयात्रा ही महाराष्ट्रामध्ये केली जाते, त्यांना कुठेच गावबंदी केली जात नाही का? आणि माझा जो नेता आहे तो गोरगरिबांसाठी लढणारा, जो शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या दूध वाढीच्या हक्कावरती बोलण्यासाठी भेटण्यासाठी तिथे गेल्यानंतर तुम्ही त्यांच्यावरती चपलेने हल्ला करता, हे कितपत योग्य आहे? मग या महाराष्ट्रामध्ये फक्त dhangar समाजाच्या नेत्यांनाच गावबंदी आहे का? म्हणजे एकीकडे गोड बोलायचं आणि दुसरीकडे आमच्याच नेत्यांना गावबंदी आहे का? असं जर काय असेल, जय अहिल्यादेवी, जय मल्हार, जय बाळूमामा भावांनो, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे सर्वसामान्याचा आवाज भाग 15 मध्ये. भावांनो, गेली काही दिवस आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या dhangar बांधवांपर्यंत विविध माहिती पोहोचत असतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आज खूप महत्वाच्या विषयावरती आपण बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ भावांनो शेवटपर्यंत बघा आणि आपल्या dhangar बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर भावांनो, काल मी मनोज जरांगे पाटील यांची एक मुलाखत पाहिली आणि त्यामध्ये त्यांना विचारण्यात आलं की माधव पॅटर्न म्हणजे काय, तर त्याच्यावरती त्यांनी उत्तर दिलं की माधव म्हणजे काय. तर सर्वात महत्वाचं काय आहे की आज महाराष्ट्रामध्ये maratha समाजाचं, एवढ्या मोठ्या समाजाचं तुम्ही नेतृत्व करताय महाराष्ट्रामध्ये आणि तुम्हाला माधव पॅटर्न म्हणजे काय हेच माहित नाही. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे काय की dhangar समाज हा महाराष्ट्रामध्ये 2 नंबरचा समाज आहे आणि आम्ही जर एकत्र आलो तर हे सरकारला झेपणार नाही किंवा dhangar आणि maratha बांधव हे भाऊ भाऊ आहेत हे मनोज जरांगे पाटील नेहमीच बोलत असतात. परंतु मनोज जरांगे पाटील यांची भूमिका स्पष्ट आहे, त्यांना माहित आहे की आपल्या समाजाचे हित कुठे आहे आणि काही या 2-3 प्रेमळ वाक्यापोटी जो माझा dhangar समाज मेंढरासारखा त्यांच्या पाठीमागे चालला आहे, त्या dhangar बांधवांना मला या व्हिडिओच्या माध्यमातून काही 4-5 प्रश्न विचारायचे आहेत, ते शांत डोक्याने तुम्ही ऐका आणि सर्वांनीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये, मग maratha बांधव असतील किंवा dhangar बांधव असतील, त्यांनी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली काय मत आहे ते नोंदवा. तर सर्वात महत्वाचं काय, तर पहिला प्रश्न की dhangar आरक्षणाच्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये आज गेली 50 ते 60 दिवस राज्यात विविध ठिकाणी आज dhangar आरक्षणासाठी आमरण उपोषण चालू आहे. तर या आमरण उपोषण स्थळी किती वेळेस हे मनोज जरांगे पाटील जाऊन भेटले आहेत? आता हा प्रश्न करायचा मुद्दा असा की ज्या वेळेस आंतरवली सलाटी येथे मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले होते त्यावेळेस माझे काही dhangar बांधव हे तिथे जाऊन त्यांना पूर्णपणे पाठिंबा दिला आणि सांगितलं की बाबा आम्ही तुमच्या सोबत आहोत. तसंच मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्रभर माझ्या dhangar बांधवांचे जिथे कुठे आमरण उपोषण चालू असतील त्यातल्या एका तरी ठिकाणी गेले का आणि सांगितलं का की बाबा आम्ही तुमच्या सोबत आहोत, maratha बांधव म्हणून आम्ही तुमच्या नेहमी पाठीशी खंबीरपणे उभा आहोत? नाही. तर प्रश्न क्रमांक 2 की आंतरवलीच्या विक्रमी सभेत किती वेळा dhangar आरक्षणाचा मुद्दा तुम्ही घेतला? आज आंतरवली सराटीला एवढी मोठी महासभा झाली, माझा dhangar बांधव तुम्हाला तिथे आला, भेटला, सर्व dhangar बांधवांच्या वतीने तुम्हाला तिथे पाठिंबा दिला, पण आंतरवलीच्या एवढ्या मोठ्या विक्रमी सभेत तुम्ही एकदा तरी dhangar आरक्षणावरती बोललात का की बाबा maratha बांधवांसारखंच माझ्या dhangar गरीब बांधवांना सुद्धा आरक्षण हे मिळायला पाहिजे? तुम्ही एवढ्या मोठ्या विक्रमी सभेत एकदा तरी dhangar आरक्षणावरती बोलायला पाहिजे होतं साहेब. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला देणं अपेक्षित आहे आणि मी जे काही प्रश्न विचारणार आहे त्यामध्ये तुमची तुम्ही भूमिका स्पष्ट करावी, कारण एक dhangar बांधव म्हणून माझ्या मनात जे काय आलं आहे ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फक्त काही 4-5 प्रश्न विचारणार आहे. तर प्रश्न क्रमांक तिसरा असा की मुख्यमंत्री भेटीला आले होते ज्यावेळेस आंतरवली सराटीला तुम्ही आमरण उपोषण केलं आणि मुख्यमंत्री तुमच्या भेटीला आले होते त्यावेळेस तुम्ही maratha बांधवांबरोबरच साहेब dhangar बांधवांच्या आरक्षणाच्या प्रश्नाकडेही थोडंसं लक्ष द्या या मुद्द्यावरती बोलले का? कारण आज महाराष्ट्रात जर पाहिलं तर तुम्ही news चॅनल असेल किंवा कुठेही व्हिडिओच्या माध्यमातून बोलता की dhangar आणि maratha हे बांधव भाऊ भाऊ आहेत. गेले 50 ते 60 दिवस आमच्या dhangar बांधवांनी या महाराष्ट्रामध्ये आमरण उपोषण केली, आंदोलन केली, पण मुख्यमंत्री साहेबांना आम्हाला भेटण्यासाठी वेळ नव्हता, तर त्यांना क्रिकेट खेळण्यासाठी वेळ होता, परंतु ते तुम्हाला भेटायला आले. मग या संधीचा उचित साधून तुम्ही maratha बांधवांबरोबरच आपल्या dhangar बांधवांच्या आरक्षणाचा मुद्दाही मुख्यमंत्री साहेबांपुढे मांडायला पाहिजे होता साहेब, तर तुम्ही तो मांडला का? प्रश्न क्रमांक साहेब चौथा असा की मनोज जरांगे पाटील हे maratha आरक्षणासाठी लढत आहे, त्यांची भूमिका स्पष्ट आहे. आज ते उपोषणाला बसल्यानंतर माझा dhangar समाज जाऊन त्यांची भेट घेत आहे, त्यांना सांगत आहे की आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत. त्यांच्या सभेला आपला dhangar समाज जात आहे. तर प्रश्न असा आहे की बाबा जरांगे पाटील यांची भूमिका तर स्पष्ट आहे, मग जे काय महाराष्ट्रामध्ये दसरा मेळावे घेण्यात आले, मनोज जरांगे पाटील यांनी आजपर्यंतच्या सभेमध्ये किती dhangar नेत्यांना बोलवलं? maratha बांधवांच्या ज्या काही सभा झाल्या त्यामध्ये त्यांनी किती dhangar नेत्यांना बोलवलं? मग चोंडीमध्ये जो दसरा मेळावा घेण्यात आला त्या दसरा मेळाव्याला मनोज जरांगे पाटलांना का बोलवलं स्टेजवरती? बरोबर ना? म्हणजे मी जे काही प्रश्न बोलतोय ते तुम्ही शांत डोक्याने विचार करा आणि याच्यावरती उत्तर देण्याचा प्रयत्न करा. संविधानाने सर्वांना समान अधिकार दिलेला आहे, म्हणून स्वातंत्र्य विचार या ह्याच्यातून मी तुम्हाला काही प्रश्न विचारतोय व्हिडिओच्या माध्यमातून. आता प्रश्न क्रमांक चौथा असा की ओबीसी प्रवर्गातील जर आज तुम्ही महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर ओबीसीची 7 कोटी संख्या आहे आणि ओबीसी प्रवर्गातील सर्वात मोठा समाज आहे dhangar समाज, आणि ह्या समाजाचा जर रोष त्यांना अंगावरती घ्यायचा नसेल म्हणून त्यांनी dhangar समाजाला भाऊ म्हणून सोबत घेतले. एकीकडे तुम्ही भाऊ बोलताय आणि दुसरीकडे ह्याच भावाच्या पाठीत तुम्ही वार करताय, हे कितपत योग्य आहे? प्रश्न क्रमांक 6 की गावगाड्यातील बाबा आज ओबीसी आणि dhangar यांचा जर बॅलन्स पुढे जर पाहायचा असेल तर एक समाज असा आहे जो dhangar समाज जो महाराष्ट्रामध्ये 2 नंबरचा आहे आणि ह्या समाजाने समाज जर ओबीसीच्या पाठीमागे उभा नाही राहिला तर ओबीसीच्या आरक्षणासाठी लढणार कोण, हे सर्वात महत्वाचं आहे. आणि जर dhangar समाज ओबीसी बांधवांसाठी लढला नाही, जिथे एसटी मध्ये आम्हाला जागा नाहीये पण ओबीसी मध्ये मतदानाचा अधिकार आहे, तिथे dhangar समाज आपल्या ओबीसी आरक्षणासाठी लढणारच ना. असं जर आम्ही केलं नाही तर येणारी आमची पिढी आम्हाला जोड्यानं मारल. आणि प्रश्न क्रमांक 7 असा आहे की मनोज जरांगे पाटील हे नेहमी बोलतात की maratha आणि dhangar हे भाऊ भाऊ आहेत. maratha आणि dhangar, dhangar हा महाराष्ट्रातील 2 नंबरचा समाज आहे आणि maratha हा 1 नंबरचा समाज आहे. आणि हे दोन जर एकत्र आले तर सरकारला झेपणार नाही. म्हणजे सरकारला आणायला आणि सरकारला पाडायला फक्त dhangar समाजाचा उपयोग होतोय का, हे पण माझ्या dhangar बांधवांनी कुठेतरी विचार केला पाहिजे. नाही तर कोणतरी थोडंसं गोड बोललं की मेंढरासारखं त्याच्या पाठीमागे जायचं नाही. खूप झालं आता दुसऱ्याच्या सत्राच्या उचलणं. आपल्या dhangar बांधवांनी आता थोडासा विचार करायला हवा, आपल्यासाठी काय महत्वाचं आहे आणि आपल्यासाठी काय चांगले या गोष्टीचा तुम्ही विचार करायला हवा. आणि आता मी जो काय सगळ्यात महत्वाचा शेवटचा प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून विचारणार आहे मनोज जरांगे पाटील यांना, त्याच्या आधी तुम्ही हा व्हिडिओ बघा.
केलेली आहे maratha आंदोलकांनी इंदापूरमध्ये.
नाही, ती करू नये. आपलं त्या समर्थन नाही. dhangar बांधव maratha बांधवांच्या सोबत आहे, कायम सोबत आहे. जरी ते कशामुळे केली काय मला माहित नाही, मराठ्यांच्याच पोरांनी केली का दुसरं कोणी केली याची ही शहानिशा व्हायला पाहिजे. दुसऱ्यांनीच करायची आणि उगाच मराठ्यांच्या पोरावर यायचं असं व्हायला नको. परंतु dhangar बांधवांचे जेवढे नेते तेवढ्याचाही आपण सन्मान करतो, हे प्रामाणिकपणाने सांगतो. ते कोण असेल त्याचं समर्थन तर आपण अजिबात करत नाही. त्याचं कारण असं आहे की आम्ही दोघांनी एकमेकाला भाऊ मानलंय, dhangar बांधवांनी आणि maratha बांधवांनी. आम्ही त्यांच्या आरक्षणाला पाठिंबा दिला, त्यांनी बोलून घेतलं होतं आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला उभं राहावं लागेल, कारण आपण त्यांच्या लेकराच्या पाठीशी उभा आहे, त्यांना न्याय मिळावा म्हणून. त्यामुळे आपल्या सोबत dhangar बांधव यावा म्हणून आपण हे गोडीना बोलत नाहीत, कारण आम्हीच एकटेच 50-55% आम्ही आमचं आरक्षण मिळायला खंबीर आहे, परंतु त्या गोरगरीब dhangar बांधवांच्या न्याय मिळाला पाहिजे म्हणून आपण त्यांच्या सोबत आहेत. जर असं घडलं असेल तर आपण त्याचं समर्थन करत नाहीत, पण ते नेमकेच मराठ्याचे आहेत की दुसरे कोणाचे आहेत? काय अडून आमच्या दोघांच्या मध्ये dhangar आणि maratha बांधवांच्या मध्ये कोणी नाराजी पसरवतंय हे बघणं गरजेचं आहे.
जसं की बाबांनो तुम्ही आता हा व्हिडिओ पाहिलाच असेल, ह्या व्हिडिओवर तर मी बोलणारच आहे, पण त्याआधी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वात महत्वाचा आज प्रश्न विचारतो मी की मनोज जरांगे पाटील हे नेहमीच maratha आणि dhangar हे भाऊ भाऊ आहे असं म्हणतात. dhangar हा त्यांचा छोटा भाऊ आहे आणि त्यांच्या पाठीशी या आरक्षणाच्या लढाईमध्ये प्रत्येक वेळेस माझा dhangar समाज खंबीरपणे उभा होता. परंतु एकीकडे तुम्ही आम्हाला भाऊ म्हणता आणि दुसरीकडे आमच्याच नेत्यावरती चप्पल फेकून मारता, हे कितपत योग्य आहे? भाऊ भाऊ म्हणायचं आणि पाठीमागून आमच्यावरती पाठीत खंजीर खुपसायचं हे कितपत योग्य आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर देणं मला अपेक्षित आहे. सर्व dhangar बांधवांनी, सर्व maratha बांधवांनी आणि मनोज जरांगे पाटील यांनी या प्रश्नाचं उत्तर देणं गरजेचं आहे. कारण इंदापूरमध्ये जे काय प्रकार घडला त्यामध्ये भले तुम्ही का आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही नेत्यांना गावबंदी केली असेल, पण माझ्याही ऐकण्यात आले आणि कानावरती असं आले की बाबा या महाराष्ट्रामध्ये 700 का 800 किलोमीटर काहीतरी एक हे घेण्यात आली आहे यात्रा, मग त्यांना महाराष्ट्रातून कुठेच गावबंदी नव्हती का? जे कोणी नेते असतील ज्यांनी आज महाराष्ट्रामध्ये maratha बांधवांना त्यांच्या आरक्षणापासून वंचित ठेवलं आहे, त्यांची 700 ते 800 पदयात्रा ही महाराष्ट्रामध्ये केली जाते, त्यांना कुठेच गावबंदी केली जात नाही का? आणि माझा जो नेता आहे तो गोरगरिबांसाठी लढणारा, जो शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या दूधबावी दूध वाढीच्या हक्कावरती बोलण्यासाठी, भेटण्यासाठी तिथे गेल्यानंतर तुम्ही त्यांच्यावरती चपलेने हल्ला करता, हे कितपत योग्य आहे? मग या महाराष्ट्रामध्ये फक्त dhangar समाजाच्या नेत्यांनाच गावबंदी आहे का? म्हणजे एकीकडे गोड बोलायचं आणि दुसरीकडे आमच्याच नेत्यांना गावबंदी आहे का? असं जर काय असेल तर ती पण तुमची भूमिका स्पष्ट करा. पण सर्वात महत्वाचं काय आहे की बाबा तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा. आता हे जो तुम्ही व्हिडिओ पाहिला याच्या आधीचा, त्यामध्ये मनोज जरांगे पाटील असं म्हणतात की बाबा आज महाराष्ट्रामध्ये दोन समाजामध्ये वाद लावण्याचं काम केलं जात आहे आणि जे कोणी चप्पल फेक केली किंवा काय तर ते माझे maratha बांधव असू शकत नाही. तर साहेब धडधाकट तुमचा इथं बॅनर दिसतोय व्हिडिओच्या माध्यमातून, जिथे कुठे चप्पल फेक करण्यात आली. ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे की maratha बांधव नाहीत, आमचं म्हणणं आहे maratha बांधव नाहीत आणि या महाराष्ट्रामध्ये जाणून बुजून आज दोन समाजामध्ये वाद लावला जातोय, बरोबर. पण 4 ते 5 दिवस झाले या गोष्टीला उलटून आणि तुम्ही व्हिडिओ स्वतः बोलताय की मी या गोष्टीची शहानिशा करतो. मग साहेब 4 ते 5 दिवस झाले या गोष्टीला, पण तुम्ही याच्यावरती शहानिशा केली का की बाबा ते कोण होते, खरंच ते maratha बांधव होते का, किंवा ह्या चप्पल फेक करण्यापाठीमागे त्यांचा उद्देश काय होता? पण नाही, तुम्ही फक्त सोशल मीडियावरती आले, news चॅनलवरती आले आणि बोलले की बाबा या महाराष्ट्रामध्ये कोणतरी दोन समाजामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करतंय आणि काय असेल ते आम्ही या गोष्टीची शहानिशा करतो. पण साहेब आज आमच्या नेत्यावरती जर चप्पल फेकण्यात असेल म्हणजे पूर्ण dhangar समाजावरती चप्पल फेकून मारण्यासारखं झालं आहे. मग या गोष्टीची तुम्ही शहानिशा करा, तुम्हाला महत्वाचं वाटलं नाही का? एकीकडे तुम्ही आम्हाला भाऊ बोलताय आणि तुमच्याच भावावरती जर कोणी चप्पल फेकून मारणार असेल तर हे तुम्हाला चालणार आहे. एकीकडे तुम्ही बोलता की महाराष्ट्रामध्ये आम्ही maratha बांधव 56% आहोत, आम्हाला कोणाची गरज नाही, पण बाबा आमच्याच सोबत जर dhangar समाज, गरीब dhangar समाजाला आरक्षण मिळालं तर म्हणून आम्ही त्यांच्या लढत आहोत. म्हणजे ही दुहेरी जी आहे dhangar समाजाला देण्याची ती भावना तुम्ही स्पष्ट करा. म्हणजे एकीकडे तुम्ही आमच्या बरोबर आहात आणि दुसरीकडे आमच्या विरोधात पण आहात असं दाखवण्याचा काही प्रयत्न महाराष्ट्रामध्ये चालू आहे का? आणि सर्वात महत्वाचं काय माहितीये का, माझा dhangar समाज एवढा भोळा आणि बाबडा आहे ना, कोणीही त्याचं थोडंसं गोड बोललं ना की सगळं विसरून त्याच्या पाठीमागे चालतो. आणि हेच या महाराष्ट्रामध्ये आता गेली 70 वर्ष झालं, त्याच्यामुळेच माझ्या dhangar बांधवांना आरक्षण मिळालं नाही. पण हे आता dhangar समाज खपून घेणार नाही. जे काही इंदापूरमध्ये घडलं ते घडायला नको होतं. जो काय प्रकार घडला तो चुकीचा होता. आमच्या नेत्यावरती जर तुम्ही चप्पल फेकून मारणार असाल आणि हीच जर घटना तुमच्यावरती घडली असती तर मग तुम्ही शहानिशा केली असती का या गोष्टीची? विचार केला असता का की बाबा dhangar बांधव नसतील, कोणीतरी dhangar आणि maratha वाद लावण्यासाठी प्रयत्न चालू आहे, पण तुम्हाला महत्वाचं वाटलं नाही ते. आणि तुम्हाला जर महत्वाचं वाटत नसेल तर आम्हाला आमचा नेता खूप महत्वाचा आहे, आमच्यासाठी आमचा dhangar समाज खूप महत्वाचा आहे. आम्ही आमची लढाई गेली 70 वर्ष लढत आहोत आणि आमची लढाई आम्ही न्यायालयीन आणि संविधान लोकशाहीप्रमाणे लढत आहोत आणि आमची लढाई आम्ही एकटे खंबीरपणे लढू शकतो. आम्हाला कोणाचीही महाराष्ट्रात गरज नाही. आमच्यासाठी आमचे नेते, आमच्यासाठी आमचा समाज आणि आमचा बंधुवर्ग खंबीर आहे ही लढाई लढण्यासाठी. गोड बोलून जर पाठीत वार होणार असेल मग तो कोणीही असू, ते मनोज जरांगे पाटील असतील किंवा या देशाचा पंतप्रधान असेल किंवा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असेल किंवा मुख्यमंत्र्यापासून ते ग्रामपंचायत सदस्यापर्यंत जर कोणी माझ्या dhangar समाजाचा फायदा घेण्याचा प्रयत्न करत असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून मी नक्की त्याच्या विरुद्ध आवाज उचलणार. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मला असंतोष वगैरे काय पसरवायचा नाहीये. मी जे काय मुद्दे आणि जे काय प्रश्नावरती प्रश्न विचारले आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून त्याच्यावरती एकदा शांत डोक्याने विचार करा आणि मग तुम्हाला समजेल की dhangar समाजाचा उपयोग कोण करते, dhangar समाजाचा वापर कोण करून घेते. आणि सर्वात महत्वाचा आणि शेवटचा मुद्दा आहे की बाबा तुम्ही dhangar समाजात ढाण्या वाघावरती चप्पल फेकली ना, अरे इंदापूर मध्येच आम्ही पण महासभाच घेऊन दाखवणार तुम्हाला. 17/12/2023 ही तारीख विसरू नका. हलकी वाजून आमच्या नेत्याचं जर आम्ही इंदापूरमध्ये स्वागत नाही ना केलं तर आम्ही पण dhangar म्हणून नाव सांगणार नाही. आणि आता आम्हाला कोणाच्याही सहानुभूतीची गरज नाही. dhangar स्वतःची लढाई ही स्वतः लढू शकतो. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही मी 6 प्रश्न विचारले आहेत ते माझ्या maratha बांधव असेल, dhangar बांधव असेल किंवा मनोज जरांगे पाटील असतील, जर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचली तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुमचं उत्तर नोंदवा.